तसा तुमचा आनंदाचा सुखाचा दिवस राज्याचा जिल्ह्याचा गावाचा आम्ही नक्की आणू हे नायनात नक्की करू म्हणून तुम्ही शांत राहा माझी मराठा समाजाला हा जोडून विनंती आहे याच्याच बरोबर दुसरं मला सांगायचंय आणि नंतर मी सुरुवात करणारे मी अपेक्षा धरणारे की मराठा समाज शांत राहणार मराठा समाजाला या राज्यातल्या माझं हे दुसरं आहे जेवढे मराठा समाजाच्या राज्यातले नेते आहेत त्यांनी हा विषय शिरेस घ्या भले ओबीसीचे पण नेते असतील हिंदू मुस्लिमांचे पण असतील यांनी हा विषय शिरेज घ्या मराठा समाजाच्या संघटना असतील स्वयंसेवक असतील मराठा सेवक असतील यांनी हा विषय फक्त शिरेज घ्या वेळ तुमच्याबरोबर पण येणार त्यावेळेस माझ्यावरती आज वेळ आली म्हणून तुम्ही मजा बघायची आणि तुमच्यावर वेळ आल्यावर आम्ही मजा बघायची हे नको कारण हे एवढं मॅटर शिरेष सगळ्यांनी घ्या तुमचे माझे मतभेद असतील नसतील विरोधात जाऊन भाषण करणारा परवडला एखादा प्रेस घेऊन आपल्या विरोधात आंदोलन करण्याला करणारा परवडला परंतु एखाद्याच्या जीवावरतीच उठायचं कोणाचं चा तरी ऐकून करणारापेक्षा करून घेणारालाच मी सगळ्यात जास्त तोच महत्वाचा धरणार आहे म्हणून माझ्या समाजातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना सगळे आले त्याच्यात आमदार असतील मंत्री असतील माजी असतील आजी असतील फार सरपंचापासून नगरसेवकापासून नगराध्यक्षापासून जे काय जेवढे असतील मराठ्यांचे तेवढ्या नाही सांगतो सहज घेऊ नका विषय आज माझ्यावर बेतली उद्या तुमच्यावर बेतू शकतील त्यामुळे ही घटना गांभीर्यानं घ्या सगळेच संघटना मराठ्यांच्या पासून सगळ्यांनी एक जीवानं आपल्याला असल्या वृत्तीचा मी असल्या वृत्तीचा म्हणतो आपल्याला नायनाट करावाच आहे त्याच्याशिवाय हे थांबणार नाही उद्या कदाचित तुमच्यावरही वेळ येऊ शकते त्या टायमाला मग आम्ही म्हणणार आमच्या टायमाला तुम्ही मजा बघितली होती म्हणून हा विषय गांभीर्यानं घ्या आरक्षणाचे विषय असतील राजकारणाचे असतील एकमेकांच्या विरोधात भाषण केली असतील एकमेकांच्या विरोधात प्रेस घेतले असतील तो भाग वेगळा तो परवडले हो ते परवडले डायरेक्ट तरी दिसला तो बाजूला गेला पण हे करून घेणार आणि इथूनच करून घेणं ही गंभीर विषय म्हणून सगळ्यांनी हा मुद्दा ताकतेना लावून धरा तर ही नायनाट होणार आहे पुढच्या काळात मात्र मला पुन्हा पुन्हा सगळ्यांकडून शब्द पण पाहिजे आणि मी मीही तुम्हाला हा जुडून विनंती करतो की फक्त मराठ्यांनी शांत राहा मी काल सांगितलं जी बातमी आली काल त्याच्यानंतर दोन घंट्यात सांगितलं मराठा शांत राहायला आभारी मी तुमच्या खरंच मनापासून कारण मी तुमचा ऐकतो तुम्ही माझा ऐकता ह्या समाजाला मला मानावच लाग असा ग्रेट समाज होणार नाही कोठलाही किती करोड शांत राम शांत राहिले कालही सांगितलं शांत राहा माणसं माझे मराठा समाजाचे सगळे शांत राहिले इथून पुढेही आजची प्रेस ऐकल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही सगळ्यांनी शांत राहा मी खूप सतर्क आहे सावध हे सावध नसतो यांचा बाप मी ठरलो नसतो त्याच्यामुळे तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका यांचे पाठ पुरवायला मी खंबीर आहे तुम्हाला सुखाचा दिवस आणतो तुम्ही एक ना एक दिवस हसणार आणि असं म्हणणार सुखाचे दिवस हो। राज्याला जिल्ह्याला गावाला उदाहरण म्हणून देतो पुन्हा तिथं चालू न आपल्यात म्हणते लईच घाण होती साडीसाठी गेलो हो। सुखाचं गाव सुखानं जगायला लागलं तसं राज्य सुखानं जगल हे आणणार आम्ही बोललो ते मी आतापर्यंत केलं फक्त मला तुम्ही शांत पाहिजेत मराठा समाज ऐकल्याच्या नंतर सुद्धा आता आता मी जी घटनाक्रम आहे ना जो है, तो सांगतो घटनाक्रम घडलाय तो मी क्लिअर सांगतो तुम्हाला सगळ्यांना पोलिसांनी त्यांना धरा नका धरू सोडून द्या उद्या त्याच्याशी देणं घेणं नाही कारण त्याचं कारण सांगतो का मी का आम्ही एवढे बिनध शंभर एक जण बीड जिल्ह्यातील ले, जालना जिल्ह्यातले प्रमुख लोक बसलेले होते प्रमुख लोक सगळ्या हो, पक्षाचे म्हणतो आम्ही भेद नाही फिद नाही त्यो ह्या पक्षाचा आहे त्यो ह्या पक्षाचा असा अजिबात नाही सगळे जण इथं बसलेले होते त्यामुळं जनतेच्या कोटात जनतेच्या प्रशासनात खरं काय हे सगळ्यांना माहीत उद्या तुम्ही खोटं ठरवता खरं ठरवता तपासात काय असेल आम्हाला नाही माहीत आम्हाला तर शंकाच नाहीये जालना जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक साहेबांबद्दल परंतु पुढचं सांगतो तुम्ही सोडून द्या धरा नका धरू सत्य हकीकत आम्हाला कळालेली आम्ही मांडणार आहे मी नाव नाही घेणार त्यांचं या कोणत त्यांचं कारण ती कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे त्याला कायदेशीर काय बंधन आहे जोपर्यंत तिकडून ते नाव क्लिअर प्रशासनाकडून होत नाही तोपर्यंत मी घेणार नाही फक्त धरले दोघ एवढाच मी शब्द वापरणार त्या दोघांना काय केलं त्याच्याबद्दलच बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए ते दोन एका आरोपी गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए का तो कार्यकर्ता आहे मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला त्यांनी हे सगळं माझं शोधत होते यांना तीन प्रकार दिले आधी ते सांगतो मग घटनाक्रम सांगतो कारण हे राज्यासाठी पत्रकार बांधवांना तुमच्यासाठी सुद्धा आहे कारण बऱ्याचशा व्यक्तीचे त्याच्यात नाव आहे म्हणून थोडासा वेळ जाणार आहे आपला प्रेसमध्ये पण आपल्याला हे महाराष्ट्रासाठी हदरवणारा विषय विषय येऊ पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना घरा मिळाना खोट्या मिळाना तयारीच्या असतील ना तयारीत करण्याचं मग ते, ते, ता, ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात कर आस। असं ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी याच्यात मुळा जाळात जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढं लेकर येत नातू येत हे समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच अवलं संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळचं कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का कोण येतो पीए का, का, का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असेल सा आमचं हाई किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊसला आणि तिथं एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथंच एक आरोपी नेला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता याच दोन्हीतला शिव बाहेर आले तो म्हणला आता शोधाव काय काय नाही धनंजय मुंडे संग चर्चा करून बाहेर आल्याला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढ्यात ते म्हणला माझल मी लागण ते देतो मग यांची तिथं इकडं आल्यावर दोन कोटीत काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये आहेत असे ते आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय हे घातपाताच मग नंतर तर याच्या हे आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला भेटलेला आहे आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं पहिली सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही काय हे करा त्याच्यानंतर काहीच जुडाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले त्याला अर्जेंट मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असन खोटा असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय सापडणार तो मला म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा मग त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संग भेट दे त्याचा कुठंतरी तरी साहेद्री रेष्टा समोर कोणतं तरी निकेतन आहे तिथं बिल्डिंग ही गोष्ट हे भाऊबीजीच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिव कट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथंच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कुणीतरी त्याने पण चार जण लोक मिळते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे हो, दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे आहे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हिरो म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझेकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असू किंवा जुनी असू आणि तुमचं चालू दे किंवा ते त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघडं पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा त्याच्यातला मूळ धनंजय मुंडे ही असलेली वृत्ती राज्याला गावाला शोभणारी नाही कारण आशाने राजकारण होत नसतं अशाने माणूस उंचीवर जात नसतो माणसं पडल्यावर रिस लागते एकमेकाला पाडायची घातपाट करून खून करून माणूस राजकारणात नाही मोठा गोपीनाथ मुंडे साहेबांनी असं राजकारण नाही केलं कारण तसं ते त्यांना बोललेला पण आहे गोपीनाथ मुंडे साहेबांबद्दल सुद्धा त्यांनी अनेक अनेक सामाजिक लोकांचा उठाव केला आणि त्याच्यातून सामाजिक लोकांचं कल्याण केलं हे काम केलं हे नीच लोक मारतय किंवा डाव करताय असं संपवत आहे माझ्या ध्यानात येणार नाही इतकं आहे कारण आम्ही त्या रेकॉर्डिंग ऐकतो ना ऐकून ऐकून परेशान आहेत त्या रेकॉर्डिंग संपवणार त्या त्याकडून इतक्या इतके त्याच्यात बोललेले अहो इतके भयंकर गाव येत बीड जिल्ह्यातल्या बऱ्याच मराठ्यांच्या नेत्याच तर कोण कोणाचा याचा मेळच लागणार त्यांनी ते सांगितल्यापासून आम्हाला आम्हाला सांगितल्यापासून याच्यात त्या पंकजा मुंडेंचा सुद्धा त्या लय माहिती हो दोन आरोप येत ना त्या पोराला लय माहिती मी सांगतो हे सगळ्यांनी श्रेयस घ्या पंकजा ताईबद्दलचा काय विषय त्या पोराला सगळं माहिती बावनकुळे साहेबांच्या भाच्याबद्दल काय आता हे खूप शिरियस हे विषय त्याच्यात आणखीन त्यातल्या एका आरोपीला एक गोष्ट माहिती आणखी बीड किंवा राज्यातल्या बऱ्याचशा ठिकाणी प्रत्येकाच्या खाली मोबायले म्हणजे त्या शिटाच्या खाली बघा आता ही सिस्टम मोबाईल शिटा खाली कोण बघा शिटा खाली काय बोलतोय कोण नेता किंवा बीडचा एखादा मराठ्यांचा कार्यकर्ता काय बोलतो किंवा आमदार काय बोलतो किंवा मंत्रालयातले काय बोलते ऐका काही मी अशी वृत्ती मुंडे साहेबाकडे मोठ्या नव्हती म्हणून मराठा समाजाला मी सांगतो आपण शांत राहायचंय त्या नाशक्यासाठी वंजारी समाजात खूप चांगले लोक आहेत म्हणून शांत राहायचं ही फक्त असली घशकीच ही जी टोळी आणि हे ना ही संपण गरजेचं आहे कारण याला ना जात मेली तरी चालतंय याला कुणी मेलं तरी चालतंय फक्त राजकारण लागतंय आणि ब्लॅकमेल करून राजकारण करायचं प्रत्येकाच आता खाली जर मोबाईल ठेवलेला असला त्या शिटाच्या म्हणजे जो माणूस बसतो त्याच्या गाडीच्या शिटाखाली तर सगळं मिळ लागणार अशी माहिती याच्यातून पूर्ण आणखी आपण गाडी धुवायला जर गेली तर गाडी धुणारा सुद्धा खालून जीपीएस लावतोय जणू गाडी कोणाची जर कोंकट चालली असली आता खरं आहे कुठे तपासात घेतलं पाहिजे त्या आरोपींना माहिती मोबाईल कुठे ठेवते शेता खाली जर या खंडाचा जाऊन सत्कार केला बर का राजकीय नेता हो तुम्ही असता आणि मराठ्याचा असताना नेतात घुसा नुसतं मायारच काय आरोप करता अरे मी खमके होतो म्हणून तर त्याच्या टोळीला आतापर्यंत कुठे हातच नाही घातलेला नाही त्यांनी माग काय केलंय पुढं काय करायचंय कोणालाच काही कळत नाही ही पहिली घटना आहे त्याची यंत्रणाच कमजोर केली सगळी म्हणून तर आम्ही बापट ठरलो म्हणून सांगतो हे सगळ्यांसाठी खूप महत्वाचं आहे याखाद्याला जर फोटो दिला ना जमीन फोटो नसतो का आपला असा एखादा मोठा असतो कशाचा काचा काचाचा बाहेरचा असा त्याच्या सुद्धा कॅमेऱ्या बसे लिहिलेत तुम्ही कॅमेरे बसे हो आईला आता ते घरात काय करीत असं नाही एखाद्या बा मग त्याच्यावर करतो काय बरं आला चार्जिंगचा विषय त्याच्यात चार्जिंगचा विषय आलाच ना पुन्हा आणि मग ते घर पोचणारे कशाला त्याला डब्बल पगार द्यायचा ट्यूबवेल द्यायचा एखाद्याचा पीए समजा एखाद्याचा पी, पी नाही गोवाडीगार एखाद्याचा त्याला पाचपट पगार याची सिस्टम एखाद्याचा या पीए त्याला वाढून हे महाराष्ट्रासाठी खूप अवघड आहे याच्यात ना त्या पंकजादळ मुंडे बद्दल सुद्धा त्या आरोपीकडे खूप आहे <coughs> राज्यातल्या कार्यकर्त्याबद्दल तर खूपच आहे मी काय त्यांचं ते भाऊ बहीण आहे म्हणून नाही म्हणत ते बोललय आम्हाला अर्ध मॅटर कराडाबद्दल सुद्धा बोलला कराडात ना सर मारका कर मारदे त्याच्याबद्दल अरे हो माणूस इतका भयानक आहे त्याच्या धसांबद्दल सुरेश धसानांबद्दल त्यांच्या संतोष भाईच्या देशमुखांच्या त्या भावाबद्दल सुद्धा आहे जेही प्रवास होते होते त्या दिवशी आम्ही बीड जिल्ह्यातले जालना जिल्ह्यातले काही शंभर एक लोक प्रतिष्ठित बसलो त्यातले दोन चार जणांचं नाव होते तर तो ते शॉर्टच झाले काय काय हो माणूस त्या जातीला लागलाय कि आयुष्याने खराब केलं आणि त्या जातीला सुद्धा डोळ्यावर आणून म्हणून सगळ्यांना सांगतो की असले विचारी संपणं गरजेचं असतं यांच्या नायनाट होणं गरजेचं असतं पत्रकार बांधवाला म्हणजे तुमचा विश्वास बसल एखादी तपास का मी मला वाटतं जर तुम्ही चार त्यांच्या समाजाचं बोलतो आम्ही काही काही ठिकाणी ते ओळी असतील किंवा काय असतील त्याच्यातले पंचाहत्तर टक्के ओरिजिनल गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या विचारावर चालते नो टेन्शन पण काहींना नुसतं ऐकायसाठी ठोले जाऊन ते यायला चालली होणे जात येणे जातीचं काय केलं दोन भाग केले प्रशासनातला वंजारी आणि सुशिक्षित बेकार तरुण सुशिक्षित बेकार तरुणांना ना काही नाही गुन्हेगारीकडे उडी आणि सपोर्ट काही प्रशासनातल्या वंजारी बांधवांचा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा दिला आणि दुसरा वर्ग केला गरीब सभ्य चांगला वंजारी आणि हा सभ्य चांगला गट कोणाचा होता तर गोपीनाथरावजी मुंडे साहेब ते फक्त सुधरायचे बघायचे आणि यांनी जात गुन्हेगारीकडनं आल्यामुळे ती जात बदनाम झाली या थोड्या टोळक्यामुळं थोड्या टोळक्यामुळं अव आता मी काय सांगाव तुम्हाला ते ना ती मला ते थोडं रेकॉर्डिंग मुळे मी थोडा आता शांत झालो जसं तुम्हाला केलं मला जास्त जास्त बोलता आलं असतं इतके घाण विचार त्या पंकजाताई मुंडेंबद्दल तुम्ही ते एकदा भाषणातून ऐकले ना का टोकून असं काहीतरी मला लक्षात याय ना ते हा हा असं असा शब्द वापर खाजगीत काय असत तर तिथलं माहिती दोन खाजगीत हा अरे ज्या माणसानं एवढी मोठी जात उंचीवर नेली त्यांच्या घरच्या वारसांबद्दल आणि लिखित बाळीबद्दल बद्दल असं बोलतो हे मी माझ्यावरती ते आले म्हणून म्हणत नाही बर का आ, ते धुडक्या ते कोलतो मी त्यांना त्यांना वाटत असेल त्यासाठी म्हणतो काय जे सत्य तुम्ही त्या आरोपी कोण काढा बस का आता मी म्हणतो म्हणून त्यांना माहीत व्हावा असं असं आपल्याबद्दल बी मग मीडियाच्या माध्यमातून माहीत झाल्यावर ते तरी म्हणते नाही आमचं काय काय त्या जोड बघ म्हणून सांगायला माहेर मायावर बालट आलं म्हणून नाही अरे आम्ही खंबीर होतं पक्के आमचं देश सोडून त्याला कशी खेटायची तयारी मई आणि त्याच्या गाडीत दम नाही समोर समोर खेटायचा आहे म्हणून तर असे ते नपुसक मेहंगे चाळ्या करायला आहे त्याला मेहंगे चाळ्या म्हणजे न पोसक चाळे गोळ्या चारण औषध चारण कुठं काय करण मरत असं समोर समोर आला असतं तू मेला असतो नाही तर मी मेला असतो जिघ उजेड तिघ उज चाल ये क्षेत्रिय खानदान कुळ वंधारला तो सरखा नाही चाल मला मला तरी वाटतं हे असलं जातीला डाग लावणार नालायक नासक जन्मल मला आणि असले मी जे नपस चालेल करतोय गोळ्यान कुठं गाडीवर गाडी घालन तुला पैसे देतो नवी देतो आता कोणचे कोणचे रेकॉर्डिंग तुम्ही सुईपासून लावणार आता सुरुवातीपासून त्या आरोपींजवळ त्याला त्याला केलेले मेसेज आहेत मॅसेज म्हणतो मी त्यात जवळ फेस कॉल केलेले फेस टाइम कॉल व्हॉट्सअप कॉल साधे कॉल रेकॉर्डिंग आणि तो त्या दिवशी म्हणजे धरायच्या आगोदर पावणे बाराला त्या सगळं धन त्या धने म्हणून गोळाय ते फोनवर पावणे बाराला एकदम खालच्या थाऱ्याच्या चिल्लरचा था फोन उठले हे सगळं भींग फुटणं गरजेचं आहे सरकारला माझी विशेष करून फडवीस साहेब तुमच्याकडे बागा आहे का कुणी जग फोटो फिटो दिलेला असल्या त्या ठोल्याला <laughs> आणि सगळे नेत्यांनी ने आपण आपल्या शीता सापडा उद्या बसून खालून मोबाईल ठोलेत काय अशा का भाऊ राजकारण होत नसतं त्या बावनकुळे साहेबांच्या भाच्याच काहीतरी आहे आता त्यांना भाचा आहे का नाही मला माहीत असेल तर त्यांनी कामाला लागाव काही नाही बर का मराठा नाही फेररा काय नाही फक्त हे कर नाही अबाख हे दाखी मला वाटतंय ह्या नीच राजकारण चाललेलं याच बऱ्याचशा नेत्यांपेक्षा ह्या गोष्टी आहेत मग हे दाखीत अस तो असा आहे मग तो वाचा जाईन नाहीतर नाही तर मग तो मेहना जाईन मधी नाही तर तो चुलत भाऊ जाईन मध्ये तो अमाऊस भाऊ जाईन नाही तर मग तो ऍक्च्युअल त्याचा असे हे खूप गंभीर आहे हे खूप गंभीर आहे संपदाताईच्या त्या पिढीत संपदाताईच्या मुंडेच प्रकरण दोन तीन दिवस बोलला नंतर कुठे गेला त्याच्यात पण की हे मॅटर मुकाधाकडनेच मुकाधामाकडनेच कारण तो सुद्धा त्याच्या जवळचा आहे जणू तो आ, तो पी आय का पी ए, पी हा आणि ते दुसरा पण तिकडून जवळचाच आहे त्यांच्या कुठं नारायणगाव का ते दोन तीन उष्टे आणि पुन्हा ते लिहन हे ते मी मला खरं सांगायचं माहिती आहे म्हणजे हे मॅटर आत्महत्या आहे ही थोडीच हत्या आहे म्हणून शेवट लागत बसत सुटणारच तुम्ही काय काही काही दिसत तर मग काय होईल मग काय होईल आपले दोन तीनशे मुकादम आहेत ते तरी बाहेर काढून घेऊ ना पहिले मुकादम कसे होते कष्ट करून कमवणारे आताचे मुकादम याच जे जोपर्यंत गोपीनाथरावजी मुंडे साहेबाकडं हा समाज आणि मुकादम होते त्यावेळेस ही, पूर, माला माला ही, ही जात अशी होती एकदा जर उच्चेल घेतली कारण आम्हाला पण माहिती हो त्यांचा पूर्वीचं वागणं हे पत्रकार परिषदेत लय गरजेचं आहे तुम्हाला ऐकायला वाटत असेल वेगळं आहे कारण आम्हालाही माहिती आहे ही पूर्वी जात कशी होती एकदा जर उचल घेतले ना पट्टा पडले शोमागरी येत नव्हतं आणि आमच्याकडे त्याला त्यावेळी कारखान्याचं नाव नव्हतं येत बेलापूरला चालला असं म्हणायचे बेलापूरला चालला अशी कणखर पळता जात असे होते आता याच्याकडे वर्ग झाल्यापासून मुकाजमन तोडणारे सारखे झाले ह्या कारखान्याचे पन्नास लागी त्या कारखान्याचे पन्नास लागी त्याला सांगायचं माझ्याजवळ पन्नास ऊस तोडणारे कोयते याला सांगायचं पन्नास आहेत याला पंचवीस द्यायचे आणि त्याला पंचवीस द्यायचे हो जर म्हणलं तर पंचवीसच का मानले पळून गेले राह ते आलेच नाही आणि एखाद्याला म्हणा पळून गेले आलाच नाही मग पुढं काय करायचं तर आता वस्तू उडून घेऊ शेवटी हिशोब करू जेव्हा राहील तेव माघारी करू आणि मग करायचा नाही मग त्या कारखान्यावाल्याने मालकाने विश्वास ठेवायचा काय समाज केला यार तो वा बुडीतो मग यांना लागले ला ते खोटे पैसे खायचे सव पहिले कष्टाचे खात होते